तर आम्ही आज चाललोय फिरायला बोगीबिल ब्रिजला, इथं आसाममध्ये आहे. तर आमच्या बाळासोबत आम्ही पहिल्यांदाच चाललेलो आहे. तर चला, तर तिथं काय काय आहे तुम्हाला दाखवतो बोगीबिल ब्रिजला.
चला मग, चलो.
चला. चलो. आता वर घे. तर मंडळी, आम्ही आता पोहोचलो आहे बोगीबिल ब्रिजवर. बघू शकता तुम्ही केवढं मोठं पात्र आहे. ही आहे ब्रह्मपुत्रा नदी.
त्या साईडवरून ह्या साईड पर्यंत
हा, इकडून अशी चालली आहे नदी.
हा अच्छा.
आणि एवढं मोठं पात्र आहे ना हे की आसाममध्ये, आसाम जोरहाट, डिब्रुगड पासून जोरहाटला जाताला रोडवर लागते ही नदी.
गुवाहाटीला वगैरे ते सगळीकडेच हे आहे ना
आणि बघा एवढं मोठं पात्र आहे ना, सगळीकडे वाळू वाळूच आहे. नदी मेन तिथं आहे. आणि ही 3-4 किलोमीटर मोठा ब्रिज आहे ह्यो. आणि बघू शकता तुम्ही किती भारी आहे.
बाबू.
तर मंडळी, आम्ही आता पोहोचलेलो आहे बोगीबिल ब्रिजच्या खाली. तर इथं लिहिलेलं आहे कंचनजंगा. इथं पर हेड 30 रुपये तिकीट आहे. तर बघू शकता.
आणि लहान मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज पण चांगले आहेत, म्हणजे खेळायला लहान मुलांसाठीच पार्क आहे.
हा पार्क पण आहे बघा, हे स्पायडरमॅन, स्पायडरमॅन पण इथं आहे ना.
तर मोटू पतलू आहे बघ तिथं समोर. हा, तिथं फोटो काढूया.
इथं बघा मोटू पतलू पण आहे इथं, मोटू पतलू पोलीसवाला.
हा
चायनीज पाहिजे तुला, इंडियन नको.
ठीक आहे, बघ तरी किती वाजले ते तरी सांग.
टायमिंगवर खाणार आहेस.
सांग की, जे सांगते ते कर, स्वतःच ऐक.
12:30.
हा मग तसं पण टायमिंग झाले.
काय नाही.
डोरेमॉन
हा डोरेमॉन. तर मंडळी, आता पोचलेलो आहे आम्ही डोरेमॉन पाशी. एक
डोरेमॉन आहे तिथं, टॉम जेरी आहे.
डोरेमॉन दुसऱ्या डोरेमॉन पाशी पोचलेला आहे.
घ्या बस.
इकडे इकडे की
हा ते बघ डोरेमॉन,
इकडे
हे बघ डोरेमॉन.
तुला दाखवायचं काढ. येते टॉम अँड जेरी पाशी.
मैं पहले मैं देख लेती हूँ कैसा है. नीचे गिर जाओगी.
तू बस तिथे टॉम अँड ह्याच्यावर बस, चांगल्या ह्याच्यावर.
चालेल ना बसायला?
चालते सगळं चालतं.
पडेल पडेल रे मी.
नाही पडली तर काय होणार आहे. तर बघू शकता I love Kanchenjunga selfie point आहे ह्यो. मांजर एक बघा.
का मसाला एक विराट विराट काय म्हणत्या पब्लिक, कुठं आहेस तू?
काय सिंगापुरी स्टाईल व्हेज.
आणि प्लेन तंदूर रोटी 50, कुलचा 100 रुपयाला एक. मंडळी तुम्ही बघू शकता एवढं महाग आहे ना याच्यात सगळं, इतक्या प्राइस महाग आहे. आता हे लांब आहे म्हटल्यावर एवढं महाग असणार आहे. आता सांगतो तुम्हाला, इथे लिहिले चिकन कोल्हापुरी 430, 6 पीस येणार त्यात चिकन फुल, एक करी 160.
वडून पण आणायला लागते ना.
आणि काय काय आहे, हा एक तंदुरी नान गार्लिक 90 रुपयाला, प्लेन नान प्लेन 60 रुपयाला. भरपूर महाग आहेत. आणि सांगतो चाय सांगतो तुम्हाला, इथं चाय पण आहे वाटतं. ब्लॅक टी 30 रुपयाला, मिल्क टी 50 रुपयाला. म्हणजे आपल्याकडे 10 असते, इथं डायरेक्ट 4 पटीनं 5 पटीने जास्त आहे. इथं सगळंच महाग आहे. तरी तुम्हाला इथली टेस्ट घेतो आणि तुम्हाला कळवतो कसं कसं काय आहे ते. पण बघायला ठीक आहे, मस्त आहे ते बघण्यासाठी, हो ना.
हा, ठीकच आहे तसं.
आणि इथं आपण तुम्ही टेंट घेऊन येऊन पण तुम्ही काय करतात ते ॲडव्हेंचर टाईप करू शकता तुम्ही, स्वतः जेवण वगैरे बनवू शकता.
हा, काय
ते तिकडे भरपूर लांब आहे ते, तिथे ॲडव्हेंचर टाईप करायला लागले लोक.
तुला धूप पाहिजे का? हा,
तर जेवण आलेलं आहे, तर बघू शकता चिकन टिक्का,
चिका टिक्का मसाला.
चिकन टिक्का मसाला, तंदुरी नान आणि कुठलं गार्लिक काय कुठलं प्लेनवाला.
प्लेन.
आणि हे म्हणा कॉम्प्लिमेंटरी म्हणा दिले म्हणा. तसं तर सलाद असतोय सगळ्यांना.
होयच की, कॉम्प्लिमेंट.
ठीक आहे, चांगलं आहे.
ठीक आहे.
<laughs> तर वाडा घेतो आम्ही आता.
<laughs> तूच सर्व कर.
तर आम्ही मंडळी आम्ही स्टार्ट करतो, या तुम्ही पण जेवायला.
हा, आता मी बाळासोबत स्टार्टच करते.
आणि इथला तुम्हाला सांगतो, इथला लिंबू तो कुठला लिंबू आहे? इडलिंबू, इडलिंबूसारखा, आपल्या इथल्यासारखा लिंबू नाही इथला.
हा, इडली सर.
हे डायरेक्ट पिळून तुम्हाला पिळून दाखवतो, काय वेगळाच आहे पिळायला
टेस्ट बघ, बघू कशी वाटते तुला.
पूर्ण. कसा आहे टेस्ट?
टेस्ट मस्त आहे, आपल्यासारखी वाटते.
टेस्ट तर मस्त आहे इथं, कारण मसाला टेस्ट तर आपल्यासारखं वाटायला.
हम्म. हो,
तुला कशी टेस्ट वाटायला लागली दुधूची विराट?
हा आपल्याच बाजूचा आहे.
<laughs> तर या जेवायला तुम्ही पण, आम्ही जेवतो.
या जेवायला.
चला भेटू आपण जेवून झाल्यावर. मंडळी आम्ही 2 आईस्क्रीम मागवलेलं, व्हॅनिला आणि चॉकलेट. आणि आमचं बाळ पण खायत आहे विराट. आणि इथं मागं बघू शकता तुम्ही की सहल पण आलेले बारक्या बाळांचे. आणि इथे बघा राईट साईडला मॅडम आहे त्यांच्या. <laughs>
<laughs>
मंडळी, तुम्ही बघू शकता तुम्ही की तोच त्याच ब्रिजवरनं आम्ही गेलतो बघा.
होय.
त्या ब्रिजवरनं वरनं गाड्या चालू आहेत बघा. 3 किलोमीटरचा आसपास तर आहे ब्रिज आहे आणि त्याच्या खालीच ट्रेन पटरी आहे, म्हणजे त्यामधून ट्रेन जाते. डबल आहे, म्हणजे वरती रोड आणि खाली ट्रेन. काय एका ह्याच्यातच दोन्ही केलं, किती भारी ना. त्या ह्याच्यातनं जातेस घरला तू.
होय, पण आपल्याला
मी एकदा म्हणलं व्हिडिओमध्ये म्हणालतो की बोगीबिल ब्रिज बघा म्हणून, सगळ्यात मोठा म्हणून. तर मंडळी, आम्ही आता स्कूटरवर बसलेलो आहे. किती मोठे आहे बघा स्कूटरवर. कुणाला यायचं त्यांनी या. चला विराट, चालूया स्कूटर. टन टन टन. बघा केवढी मोठी स्कूटर आहे. बस. विराट बघ, इकडे बघ. गिड्डी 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 गिड्डी. हो विराट, विराट, विराट. आई आले बघ, आई आल्या. आई आली, आई आली, आई आली, आई आली, आई आली, आई आली, आई आली.
चिकू, छोटा बाबू, छोटा बाबू, छोटा बाबू. थांब, पाणी घे. वरच्या काय
होय. काय कोण असणार आहेस तू?
काय
काय म्हणते त्याला? ये हा. तर मंडळी, एक पॅसेंजर बसलेला आहे मागं. कुठं जायचं आहे तुम्हाला?
मला होय.
हा, कोल्हापूर.
हा,
चला विराट, कोल्हापूरला न्या गाडी.
चला चला चला.
चला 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 चला
लहान मुलांसाठी जास्त ऍक्टिव्हिटीज आहेत.
चला चला चला
सायकल, गाडी आहे, तोफखाना पण आहे, तोफखाना.
चला चला. ड्रन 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 ड्रन.